नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहेत रताळी लागवड. रताळी लागवड करताना वेलींची निवड करणे खूप महत्त्वाचं आहे. वेली निवडताना आपल्याला शक्यतो निरोगी वेल निवड करणे आणि कवळी वेल टाळावी लागेल आपल्याला. या ठिकाणी तुम्ही महिला बघत असाल वेलींची कटिंग करतायत. कटिंग करताना आपल्याला वेलीं जे आहेत ते 1 फुटापर्यंत कटिंग करून घ्यावं लागेल आणि त्यामध्ये जे 2 डोळे आहेत त्याचे पानं काढून घ्यावं लागेल आणि एक डोळा आहे त्याचं आपल्याला पानं ठेवावं लागेल. हे बघा, या ठिकाणी बघत असाल तुम्ही, याचे आपण 2 डोळ्यांचे पानं तोडले आहेत आणि एक डोळ्याचं पान फक्त ठेवलेलं आहे लागवडीसाठी. हे बघा, या ठिकाणी महिला जे कटिंग करतायत, हे बघ या प्रकारे आपण पानं तोडतोय. अशा प्रकारे पानं तोडून घ्यायचं आपल्याला आणि वेलींची कटिंग करायचं आहे आणि त्याला फक्त एकच पान ठेवायचं आपल्याला. अशा प्रकारे तुम्ही वेलींची कटिंग करू शकता. पुढे आपल्याला बुरशीजन्य रोगावर नियंत्रण करण्यासाठी ट्रायकोडर्माचा वापर करावा लागेल. आपण ह्या ठिकाणी गांडूळ खत आहे, या गांडूळ खतामध्येच आपण ट्रायकोडर्मा मिक्स करून घेतोय. हे बघा, ह्या प्रकारे आपण ट्रायकोडर्मा टाकलाय आणि ते मिक्स करून घेतोय. तुम्ही 22 टेनचं द्रावण तयार केलं आणि त्यामध्ये वेल बुडवून सुद्धा तुम्ही लागवड करू शकता. तर आपण यामध्ये ट्रायकोडर्माचा वापर केलाय. आता लागवड करताना आपल्याला जे अंतर ठेवायचं आहे ते 1 फुटाचं अंतर ठेवायचं आहे आणि त्या 1 फुटाच्या अंतरावर आपल्याला खड्डे मारायचे आहेत. आणि लागवड करताना आपलं जे शेत आहे ते शेत आपल्याला भिजवून घ्यावं लागेल आणि जे खड्डे आहेत त्या खड्ड्यामध्ये आपण सुपलाचा वापर करतोय आणि गांडूळ खत जे आपण ट्रायकोडर्मा मिक्स केलेलं आहे. या ठिकाणी बघत असाल तुम्ही, खड्डे मारून घेतोय आणि त्यामध्ये आपण खत टाकतोय. आता गांडूळ खत आपण 1 मूठ टाकतोय. हे बघा, या ठिकाणी जे खड्डे केले त्याच्यामध्ये 1 मूठ टाकून घेतो आपण. पुढे आपल्याला लागवड करताना हे जे कटिंग केले आहेत आपण ते ठेवले आहेत. हे बघा, आणि कटिंग करताना आपला जे 2 डोळे आहेत ते आपल्याला गाडायचे आहेत अशा प्रकारे आणि एक डोळा आहे तो वरतीच ठेवायचा आहे. हे बघ, तुम्ही बघत असाल आपण 2 डोळे गाडतोय आणि एक डोळा आहे ज्याला पान आहे तो आपण वरती ठेवलाय. अशा प्रकारे आपण रताळीची लागवड करू शकतो. लागवड केल्यानंतर आपल्याला 3 किंवा 4 दिवसांनी पुन्हा एकदा आपल्याला शेतात पाणी द्यावे लागेल. बघा, लागवड करतोय आपण, जिथे आपण खत टाकले आणि सुपला मिक्स केलं आपण. आता हे जे रताळीचं पीक आहे तुम्हाला 3 महिन्यात उत्पन्न मिळेल. आता हा जो व्हिडिओ आहे हा फक्त लागवडीबद्दल आहे, याचे नियोजन करणे याचा सुद्धा मी व्हिडिओ ग्रुपवर टाकेन. धन्यवाद.